नमस्कार, मी स्मिता. Swadshidorichaमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. थंडी म्हटलं की डिंकाचे लाडू किंवा मेथीचे लाडू आवर्जून केले जातात. ते पौष्टिक आणि हेल्दी सुद्धा असतात. पण यासोबत गुळाचेही अनेक पदार्थ आपण खाऊ शकतो, जे आपल्या शरीराला उष्णता देऊ शकतात. गुळाचे अनेक पदार्थ आहेत, पण त्यातील गुळपापडी मी कशी बनवते हे आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वडी तुम्ही पाहू शकता, अगदी मऊसूत, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी तयार झालेली आहे. मुख्य म्हणजे ही पौष्टिक असून पाक न बनवता हे आपण करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही नवशिके जरी असलात तरीही ही वडी तुम्ही घरी अगदी सहज बनवू शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. गुळपापडी बनवायला सुरुवात करण्याआधी ज्या ताटामध्ये आपण वडी थापणार असू त्या ताटाला तुपाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस सगळ्यात आधी करून ठेवायची, म्हणजे सगळ्यात शेवटी गडबड होत नाही. तुपाऐवजी तुम्ही तेल लावलं तरी चालेल. तेल लावणार असाल तर फक्त अर्धा चमचाच तेल लावून घ्या. संपूर्ण ताटाला मी तुपाने ग्रीस करून घेतलं. हे ताट आता थोडा वेळ बाजूला ठेवूया. गुळपापडी बनवण्यासाठी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण गूळ घेतलेला आहे एक वाटी. वजनाने म्हणाल तर तीनशे ग्रॅम हा गूळ आहे. हा घेतलेला गूळ आपण चिरून घ्यायचा आहे. तुम्ही खिसून वापरला तरी चालेल. गूळ चिरत असताना मात्र यामध्ये मोठे मोठे खडे राहणार नाहीत, या पद्धतीने बारीक असा चिरून घ्या. चिरून घेतलेला हा गूळ थोडा वेळ बाजूला ठेवूया. गुळपापडी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी लागेल साजूक तूप. तर इथं मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. वजनाने म्हणाल तर एकशे तीस ग्रॅम हे साजूक तूप आहे. तुपाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या, या पद्धतीचं असं आपल्याला तूप लागणार आहे. खूप पातळ किंवा खूप घट्ट असं हे तूप नाही. घेतलेलं संपूर्ण अर्धी वाटी तूप कढईमध्ये काढून घेऊया. आता हे घातलेले तूप वितळून चांगले गरम होऊ देऊ आणि मगच यामध्ये गव्हाचे पीठ घालायचे. आता ज्या वाटीने आपण तूप मोजून घेतले त्याच वाटीने आपल्याला इथं दोन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. पीठ मी इथं चाळून वापरणार आहे, तुम्ही न चाळता सुद्धा वापरले तरीही चालेल. हे सगळं व्यवस्थित मिसळून घेऊ, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या यामध्ये तयार होणार नाहीत आणि वडी आपली छान दाणेदार अशी तयार होईल. गॅस मात्र आपल्याला इथं मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरतीच हे पीठ आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी लहान बर्नर वापरलेला आहे. तुमचा जर बर्नर मोठा असेल तर गॅस कमी ठेवा आणि पीठ भाजून घ्या. जर पीठ मोठ्या आचेवरती भाजून घेतले तर पीठ भाजायला कच्चे राहण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे वडी खाताना पिठाचा कच्चेपणा जाणवतो आणि मग वडी टाळ्याला चिकटते. त्यामुळे पीठ भाजण्यासाठी याला पुरेसा वेळ देऊन मध्यम आचेवरती हे पीठ आपल्याला खमंग तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय. ठराविक मिनिटाच्या टप्प्याने हे पीठ कसं भाजलं जातं हे मी तुम्हाला दाखवत राहीनच. हे पीठ आता भाजून घेऊया.
इथं तुम्ही सुरुवातीला पाहू शकता पिठाचा रंग कशा पद्धतीने आहे. पिठामध्ये गाठी झालेल्या आहेत, त्या गाठी फोडत फोडत मी हे पीठ भाजून घेत आहे. तर सुरुवातीपासून पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता तुम्ही पीठ पाहू शकता पूर्वीपेक्षा घट्ट होऊन आलेलं आहे आणि पिठाचा रंग बदलून हलका चॉकलेटी रंग याला आलेला आहे. पण या पिठाने जे काही तूप शोषून घेतलेलं आहे ते अजून रिलीज करायला सुरुवात केली नाही, म्हणजे पीठ आपले भाजलेले नाही. याला आणखीन थोडा वेळ भाजून घेऊया. पीठ आपलं जस जसं भाजलं जातं तस तसं हे हलकं होतं, थोडं सैल पडू लागतं आणि याला कडेने तूप सुटायला सुरुवात होते, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तर पुन्हा एक पंधरा मिनिटं मी हे पीठ भाजून घेतलं आणि सुरुवातीपासून म्हणाल तर तीस मिनिटं झालेली आहेत. हे पीठ आपण सतत हलवत राहून भाजून घेत आहोत. आणि आता तुम्ही पाहू शकता गव्हाच्या पिठाचा रंग बदलून हलका तांबूस रंग याला आलेला आहे आणि पूर्वीपेक्षा हे पीठ खूप सैल पडलेलं आहे. आणि हे पीठ भाजल्या गेल्यामुळे या पिठाने जे काही तूप शोषून घेतलं होतं ते रिलीज करायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच कडेने तूप सुटताना तुम्हाला दिसत असेल. सुरुवातीला हाताने परतताना घट्ट वाटणारं हे पीठ हळूहळू सैल पडून अगदी सहज आपल्याला परतता येऊ लागतं. तर हे पीठ भाजत आलंय पण अजूनही कडेने फारसं तूप सुटलेलं नाही. याला आणखीन एक दोन तीन मिनिटं भाजून घेऊ. तर आणखीन एक दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या पिठाला कडेने तूप सुटलेलं आहे. पीठ आपलं खमंग भाजलेलं आहे. पीठ भाजलेल्याचा खमंग असा वास घरात दरवळतोय. आणि सुरुवातीपासून म्हणाल तर आतापर्यंत बत्तीस मिनिटं हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे. जर तुम्ही मोठ्या बर्नरवरती कमी आचेवरती पीठ भाजून घेतलं असेल तर एक दोन मिनिटं तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतात. फक्त जे घातलेलं तूप पिठाने शोषून घेतलं होतं ते कडेने सुटून पीठ असं सैलसर होत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचंय. पीठ इथं भाजून झालंय, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करूयात. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा या स्टेपला आपली कढई चांगली तापलेली असते, पीठ सुद्धा खूप गरम असतं, त्यामुळे यामध्ये लगेच गूळ घालायचं नाही. गॅस बंद केलाय, फक्त हे मिश्रण खालीवर करून याची एक वाफ जाऊ देऊ. मिश्रण आपल्याला खूप गार सुद्धा करायचं नाही, फक्त घड्याळ लावून एक मिनिटभर याला खालीवर करून घेतलं. हलकीशी याची वाफ गेलेली आहे. आता यामध्ये लगेच गूळ घालून घेऊ आणि हे सगळं खालीवर करून व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. पीठ आपलं अजूनही गरम आहे, त्यामुळे गूळ पटकन वितळला जातो. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, यामध्ये गूळ घालत असताना मोठे मोठे खडे घालायचे नाहीत, गूळ चिरून किंवा खिसून वापरायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ भाजल्यानंतर लगेच त्यामध्ये गूळ घालायचं नाही. अगदीच गरम गरम पिठामध्ये गूळ घातला तर तयार होणारी वडी ही कुरकुरीत किंवा कडक होते आणि अगदी मऊ लुसलुशीत आपल्याला वडी हवी असेल तर पीठ थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये गूळ घालायचा. तर साधारण दोन ते तीन मिनिटं हे मिसळून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता पिठाचा एक छान गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे.
लक्षात ठेवा, गॅस आपण आधीच बंद केला होता, पुन्हा अजिबात लावलेला नाही. पीठ आपले गरम आहे तोवरच याला तूप लावलेल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. संपूर्ण मिश्रण मी प्लेटमध्ये काढून घेतलं. आता स्पॅच्युल्याला इथे मी थोडंसं तूप लावलंय, याऐवजी तुम्ही वाटी वापरली तरीही चालेल. आणि हे मिश्रण सगळं ताटात एकसारखं पसरून थापून घ्यायचंय. संपूर्ण मिश्रण थापून झालं की एक दोन मिनिटं थांबायचं. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हे हे अजूनही गरम आहे पण हलकंसं कोमट झालंय, तोवरच याला सुरीने कट करून घेऊ. मिश्रण पूर्ण गार झाल्यानंतर जर आपण याच्या वड्या कट करायला गेलो तर त्या एकसारख्या कट होत नाहीत. त्यामुळे मिश्रण हलकंसं कोमट असतानाच आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथं माझी सुरी थोडीशी तिरकी आहे, त्यामुळे रेषा तिरक्या जात आहेत. तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही याच्या वड्या कापून घ्या. वडी कट करून झाल्यानंतर मात्र ही प्लेट अशीच हवेला एक पंधरा ते वीस मिनिटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आणि पूर्णपणे मिश्रण गार होऊ द्यायचं आहे. मिश्रण पूर्ण गार झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता याच्या आपण वड्या वेगळ्या करून घेऊ. तर सुरुवातीला काठाकडचा थोडासा भाग मी अलगद काढून घेतला, म्हणजे बाकीच्या वड्या आपल्याला व्यवस्थित काढता येतील. वडी बघा अगदी सहज निघतीये, छान सेट झालीये. संपूर्ण वड्या याच पद्धतीने काढून घेऊया. या हिवाळ्यामध्ये माझ्या पद्धतीने गुळपापडी नक्की करून बघा, तुमच्या घरातील सर्वांना नक्कीच आवडतील. वडी इतकी खुसखुशीत मऊसूत तयार होते की लहानांपासून म्हाताऱ्या वयस्कर लोकांपर्यंतही सगळेजण अगदी सहज खाऊ शकतात. आजची ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.